दिशा दिली. त्यातच आदरणीय पद्मविभूषण मोहन धारिया अण्णांनी राजकारण करत असतानाच एकोणीसशे शहाऐंशी साली वनराई नावाच्या संस्थेची स्थापना केली. का भविष्यकाळात तापमान बदलामुळं जे संकट मानवजातीवर येणार आहे त्याचं उत्तर राजकारण करत असतानाच वनराईच्या माध्यमातून अण्णांनी शोधलं आणि त्याचे परिणाम आज आदरणीय अण्णांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने ज्या पद्धतीने त्यांनी केलेलं काम आहे त्या समाजासमोर मांडण्याचा एक स्तुत्य उपक्रम म्हणजे आजचा अण्णांचा जन्मशताब्दीचा हा कार्यक्रम आहे. भविष्यकाळात काय संकट येणार आहे आणि त्यावर काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे म्हणून पाणलोटाची पूर्वपरिस्थिती, झालेले बदल आणि भविष्यकाळी संकटाचं दिलेलं उत्तर म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारची मांडणी या ठिकाणी झालेली आहे. म्हणून वनराई परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो. कारण मलाही आदरणीय अण्णांच्या बरोबर आदर्श गाव योजनेच्या कालखंडात मार्गदर्शन घेऊन आणि अण्णांनी सुद्धा हिवरे बाजारला व्हिजिट दिली होती, म्हणून आज या ठिकाणी मला अतिशय आनंद झाला
देखील मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना देखील शुभेच्छा देतो आणि तुम्ही या पर्यावरण संवर्धनामध्ये आपलं योगदान निश्चितपणे द्याल याची आशा व्यक्त करतो. या ठिकाणी आकाशवाणीला वनराई संस्थेने कार्यक्रम हा रेकॉर्ड करण्याची आणि प्रसारित करण्यासाठी त्यांनी अनुमती दिली, त्याबद्दल देखील मी आकाशवाणी परिवारातर्फे देखील त्यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.
जाताना बघतो. वारीला खूप मोठी परंपरा आहे. तीस चाळीस वर्षांपूर्वी एखादा बाप आपल्या मुलाला बोट धरून वारीत घेऊन जातो दाखवण्यासाठी, दर्शनासाठी, आणि चाळीस वर्षानंतर तोच मुलगा आपल्या वडिलांना हात धरून वारीत घेऊन जातो. असं चित्र अनेक वेळ आपल्याला बघायला मिळतं. तिथे मुलगा मोठा होतो पण वडील मोठे होऊन फार काळ त्याच्यासोबत राहणार नाहीत, आई फार काळ आणखी त्याच्यासोबत राहू शकणार नाही, हा निसर्ग नियम आहे. पण याच निसर्गाला पुढे जर न्यायचं असेल तर मला असं वाटतं, सर म्हणाले त्याप्रमाणे आईच्या नावानं एक झाड लावून आई आपण कायम सोबत ठेवू शकतो, त्या अर्थानंही या योजनेकडे निश्चित बघता येईल. सर, खूप खूप धन्यवाद आपल्या मार्गदर्शनासाठी.
की दहा तारखेला अण्णांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, अनेक उपक्रम कार्यक्रम ठेवलेले आहेत, मग तुम्ही त्यावेळेस या.
कारण माझ्या समोर एक प्रश्न आला, कारण एक अदानी फाउंडेशन आणि I I T मुंबईचा चार वाजता एक कार्यक्रम आहे आजच, मग ॲडजस्ट कसं करायचं म्हणून मग पण धावपळ करणं गरजेचं होतं. कारण आदरणीय अण्णांच्या सुरुवातीच्या कालखंडात ज्यावेळी आदर्श गाव योजनेचा जन्म होत होता त्यावेळेस अण्णांचं त्यामध्ये मोठं योगदान होतं. मग पद्मश्री पद्मभूषण अण्णासाहेब हजारे असतील, पद्मविभूषण धारी अण्णा असतील, विजय अण्णा बोराडे असतील, ही सगळी मंडळी, अगदी अफामचे डॉक्टर मुकुंद घारे सर असतील, या सर्वांनी ते एक रोपटं लावलं होतं आणि त्यातूनच हिवरे बाजारसारखं एक गाव मला उभं करता आलं होतं. अण्णांनी सुद्धा हिवरे बाजारला भेट दिलेली होती आणि म्हणून एकोणीसशे शहाऐंशी साली राजकारण करत असतानाच भविष्यकाळातील तापमान बदलाचं संकट काय आहे याची जाणीव त्यावेळी अण्णांना झाली होती. त्यांच्यातला राजकारणी हा वनराईने प्रेरित होता आणि त्यातून त्यांनी वनराई संस्थेची स्थापना केली आणि महाराष्ट्रभर एक खूप मोठं नेटवर्क उभं केलं.
आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आणि जर देश कृषीप्रधान आहे तर आमचा शेतकरी, आमची शेती ही मंडळी समृद्ध होणं आणि म्हणजे मग देश समृद्ध होणं ही खऱ्या अर्थाने त्याची व्याख्या आहे किंवा खऱ्या अर्थानं आपण हेच म्हणू शकतो. आणि वनराईचं हे मोठं काम या देशातील शेतकऱ्याला, या देशातील शेतीला, या देशातील मला असं वाटतं की अनेक क्षेत्राला समृद्ध करण्याचं काम आपल्या कामातून करतंय, आपल्या या उपक्रमातून करतंय. आज जर पाहिलं तर जवळपास तीन लाख वनराई बंधारे हे दरवर्षी या राज्यात बांधले जातात आणि त्याच्यातूनच आपण विचार करू शकतो की याची व्याप्ती किती आहे. अनेक वेगवेगळे काम, अनेक संशोधनं वनराईच्या माध्यमातून सुरू आहेत आणि इतकं मोठं काम आज या ठिकाणी उभं राहिलंय याचा अभिमान वाटतो. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खरंच या सगळ्या टीमचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या देशाचे माननीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सुद्धा वनराई या संस्थेचं अत्यंत हे सगळं काम पाहून मनापासून कौतुक केलंय.
आहे की शेतकरी कसा याच्यामध्ये भरडला जातो आहे. प्रामुख्याने काय होतं की शेती करत असताना शेतकऱ्याला खूप साऱ्या गोष्टीचा सामना करावा लागतो. त्याच्यामध्येच बघितलं तर पाणी, यामध्ये काय होतं की दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शेतकऱ्याला काय होतं की आर्थिक अडचण निर्माण होते. आर्थिक अडचण निर्माण काय होते की अ अनियमित पाणी पुरवठा किंवा हवामान बदल या सगळ्या गोष्टीला फाटा देतो. जो शेतकरी आहे त्याच्याकडे दोन मार्ग उरतात. एक म्हणजे त्याला खेडेगाव सोडून शहराकडे स्थलांतरित करावं लागतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यापुढे त्याचा आत्महत्या त्याला करावं लागते. गेल्या पाठीमागं जर बघितलं तर एका दिवसाला कमीत कमी महाराष्ट्रामध्ये आठ आत्महत्या ठरलेल्या आहेत की हा शेतकरी त्याच्यामध्ये त्याचा स्वतःचा जीव देतो की याला पैसा किंवा शेतीत उत्पन्न हा काही भाग मिळत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हा शेतकऱ्याचा आणि पर्यावरणाचा काय होत चालला आहे तर एक ऱ्हास होत चालला आहे. वनीकरण आपण <clears throat> संपुष्टात येत आहे. तर यालाच पर्याय म्हणून एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पद्मविभूषण डॉक्टर मोहन धारिया यांनी वनराईचा जन्म होऊ घातला की जेणेकरून जे मानवाची आता स्थिती ओढत आहे किंवा भविष्याचा जो काही कल आहे तो तो बदलावा यासाठी वनराई संस्थेची स्थापना केली. त्याच्यातूनच एकोणीसशे शहाऐंशी साली वनराई संस्था ही स्थापन करण्यात आली.